नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी अशी चकली कशी करायची ते बघणार आहोत. चकली भाजणी कशी करायची याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही क्लिक करून पाहू शकता. तर हे दुसऱ्या भागामध्ये आपल्याला मस्त अशी चकली कुरकुरीत कशी करायची ते बघायचं आहे. आतून पोकळ वरून मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आपण मस्त अशी ही कुरकुरीत चकली भाजणी छान अशी तयार करून घेतलेली आहे आणि तयार करून घेतल्यावर मस्त ती गिरणीवरून किंवा चक्कीवरून दळून आणायची. तर इथं मी पीठ पूर्ण दळून आणलेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे पिठाचा. अगदी बारीक असं पीठ दळून आणायचं आहे. तर यामधलं आपल्याला जेवढी चकली करायची तेवढंच पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे ग्लासाच्या मापाने हे चकलीचं पीठ घेत आहे. म्हणजे सर्वांच्या घरी एक ग्लास तरी असतोच ना, तर त्यामुळं आपल्याला ग्लासानेच मस्त अशी चकली भाजणी मोजून घ्यायची आहे. इथं मी तीन ग्लास असं पीठ घेणार आहे. तर पीठ आपल्याला अगदी दाबून भरायचं नाही ग्लासमध्ये, तर अगदी पोकळ पोकळ असं ग्लासमध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा अंदाज आपल्याला तेलाचा समजणार नाही, त्यामुळं असं मस्त पीठ मोजून घ्यायचं आहे. तर मी इथं तीन ग्लास असं पीठ मोजून घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथं मी दीड चमचा तिखट घेतलेला आहे. तर या पोहे खायच्या चमच्याने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी दीड चमचा असं तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा टाकू शकता. तर आता याच चमच्याने मी एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा छान असा हातावर चोळून यामध्ये टाकायचा, म्हणजे याचा स्वाद खूप छान येतो. आणि त्याचबरोबर इथं मी दोन ते तीन चम्मच तीळ घेतलेले आहे. तर असे तीळ टाकायचे. चकलीमध्ये तीळ खाताना खूप छान लागतात. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. म्हणजे मी इथे अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे. आणि अर्धा चमचा हळद टाकायची किंवा अर्धा चमचाला सुद्धा कमी घेतली तरी चालू शकतं किंवा तुम्ही हळद नाही टाकली तरी चालू शकतं. जास्त हळद झाली तर आपली चकली लाल होऊ शकते, त्यामुळं हळद थोडी कमी टाकायची आहे. सुरुवातीला आपण हे सर्व जिन्नस एकत्रित करून घेऊया.
छान अशी एकत्रित करून घेतले की सर्व पिठाला तिखट मीठ असं लागल्या जातं आणि नंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे तेल गरम करत नाही, तर आपल्याला थंड तेल यामध्ये वापरायचं आहे. तर मी इथे एका ग्लासाला दोन चम्मच असं तेल घेणार आहे. तर आपल्याला इथे सहा चम्मच असं तेल घ्यायचं आहे. तेल जास्त झालं तर आपली चकली तेलामध्ये विरघळू शकते किंवा ती जास्त तेलकटही होऊ शकते, त्यामुळं तेल थोडं कमीच वापरायचं आहे. तर मी इथे एका ग्लासाला दोन चम्मच असं तीन ग्लासाला सहा चम्मच असं तेल वापरलेलं आहे आणि तेल थंड टाकलेलं आहे. गरम तेल वापरायचं नाही. गरम तेल वापरलं तर ती जास्त कडक होऊ शकते, कारण आपण सगळी चकली भाजण्याची प्रोसेस गरम करून घेतलेली आहे. त्यामुळं सग सर्वच गरम गरम असल्यामुळं ती चकली जास्त कडक होऊ शकते. तर हे मस्त पीठ असं दोन्ही हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठाला छान असं तेल लागल्या गेलं पाहिजे आणि याचा एक मस्त असा गोळा बनला पाहिजे. तर बघू शकता इथं मस्त याचा गोळा किंवा मुटका बनला जातो. तर हे पीठ आपलं व्यवस्थित असं तयार झालं. इथे आपल्याला पाणी छान असं उकळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण पण मस्त असं बरोबर घ्यायचं आहे, म्हणजे तीन ग्लासाला दीड ग्लास असं पाणी वापरायचं आहे. पाणी जास्तसुद्धा घ्यायचं नाही. तर अगदी बरोबर हे परफेक्ट प्रमाण आहे पाण्याचं, कमी जास्त असं पाणी होत नाही. तर आता हे दीड ग्लास आपण पाणी घेतलेलं मस्त असं उकळून घ्यायचं आहे आणि त्या पिठावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे पिठावर पूर्ण पाणी टाकून घेऊया. तर जास्त पाणी झालं तर आपलं हे पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळं थोडं पाणी आपण यामधलं ठेवणार आहोत. यामध्ये पाणी जर कमी झालं तर ते पाणी नंतर आपल्याला वापरता येईल, त्यामुळं थोडं पाणी बाजूला ठेवायचं आहे. हे पीठ गरम असल्यामुळं हे चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पीठ आपल्याला ओलं करून घ्यायचं. तर बघा आता हे पूर्ण पीठ ओलं झालेलं आहे आणि जेव्हा आपल्याला पाण्याची गरज लागेल तेव्हा पाणी टाकायचं. सध्या आपण यामध्ये पाणी वापरणार नाही. तर हे पीठ आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे गरम गरम असताना झाकून ठेवायचं. तर दहा मिनिटं झालेली आहे. तर पीठ आपलं छान वाफवून तयार झालं. तर बघा अगदी कोमट असं पीठ होऊ द्यायचं आणि नंतर हे चुरून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण पाणी कमी पडलं तर वापरणार आहोत. तर इथे मला थोडं पाणी कमी वाटत आहे, तर आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर हे उरलेलं मी पाणी थोडं कोमट करून घेतलं आणि नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि मस्त याचा छान चुरून चुरून असा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे परफेक्ट असं प्रमाण आहे पाण्याचं, जास्त पण पाणी होत नाही आणि कमीही होत नाही. तर बघा असं व्यवस्थित आपल्याला पूर्ण पाणी लागलेलं आहे आणि हा गोळा पण छान व्यवस्थित आपला तयार झाला. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा मस्त सैलसर गोळा तयार झालेला आहे. हे आपल्याला एका पातेल्यामध्ये झाकून ठेवायचं आहे, म्हणजे याला हवा लागली तर हे कडक होणार नाही किंवा थंडही होणार नाही. इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि चकलीचा साचा घेताना जी चकलीची प्लेट आहे तर ती खरबड बाजू आपल्याला खालच्या साईडने करायची आणि चोपडी बाजू आतून घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चकलीची ही प्लेट लावून घ्यायची आणि नंतर याला तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्या काठाने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे साच्याचा जेव्हा आपण झाकण लावू तेव्हा ते व्यवस्थित लागल्या जातं. आणि या झाकणाच्या आट्याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथं मी गोळा करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण हा गोळा टाकून घेणार आहोत आणि छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे आपल्याला. तर असा दाबून मस्त गोळा यामध्ये भरून घ्यायचा, म्हणजे त्या चकल्या व्यवस्थित पडतात. तर आता आपण इथे ताटावर चकल्या काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मस्त आपल्या चकल्या छान तयार होतात. तुम्हाला ज्या आकाराच्या चकल्या करायच्या त्या आकाराच्या तुम्ही करू शकता. तर बघा इथे मस्त अशा चकल्या छान येत आहेत आणि चकली टाकताना आपली चकली तुटत नाही. कधी काय होतं की चकल्या टाकतानाच ह्या तुटतात, तर अशा पद्धतीने तुम्ही चकल्या बनवल्या तर तुमच्या चकल्या टाकताना सुद्धा तुटणार नाहीत. खूप मस्त अशा चकल्या पडतात. तर इथे मी तीन चार चकल्या करून घेतलेल्या आहेत, तर ह्या बाजूना ठेवूया आणि दुसरी पण प्रोसेस मी तुम्हाला एक करून दाखवते, ती म्हणजे अशी प्लेटवर. तर ही प्लेटवर आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि अशी चकली यावर टाकून घ्यायची आहे. अशी चकली टाकून घेतल्यावर ती व्यवस्थित अशी उचलता येते. ताटामध्ये तुम्ही चकल्या बनवल्या तर त्या उचलताना तुटू शकतात, त्यामुळं अशा तुम्ही प्लेटवर चकल्या करू शकता. ही खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे हे आपल्याला काढायला खूप सोप्या जातात आणि तेलामध्ये टाकताना पण हे आपल्याला व्यवस्थित अशा टाकता येतात. इथं मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये ह्या चकल्या सोडायच्या आहे. कोमट तेलामध्ये चकल्या तळायच्या नाही, त्या विरू शकतात किंवा तेलकटही होऊ शकतात, त्यामुळं मस्त असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि याचा फेस कमी झाला की नंतर गॅस मध्यम ठेवायचा.
आणि छान अशा तळून घ्यायच्या आहे. मध्यम गॅसवर नंतर ह्या तळून घेतल्या तर छान अशा कुरकुरीत होतात, नरम पडत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या चकल्या तळल्या तर तुमच्या चकल्या शंभर टक्के मस्त अशा कुरकुरीत होणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या चकल्या करू शकता. तर तळण्याचीही खूप सोपी पद्धत आहे. जेव्हा तेल गरम असलं तेव्हा ह्या चकल्या टाकायच्या आणि थोडा फेस याचा कमी झाला की नंतर गॅस थोडा कमी करायचा आहे, म्हणजे आतून पण त्या छान तळल्या जातात आणि मस्त अशा कुरकुरीत होतात. एकदम गरम तेलामध्ये तुम्ही तळल्या तर त्या वरूनच लाल होऊ शकतात, आतून कच्च्या राहतात, म्हणून त्या नरम पडतात. ह्या चकल्या मस्त अशा लालसर रंगावर तळून घ्यायच्या. तर बघू शकता छान असा रंग आलेला आहे. तर इथे मी सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी मस्त अशा खमंग कुरकुरीत आपल्या चकल्या तयार झाल्या. ह्या पद्धतीच्या तुम्ही चकल्या बनवल्या तर तुमच्या चकल्या अगदी अशा पद्धतीच्या कुरकुरीत होतात. तर बघू शकता अगदी मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आतून पोकळ वरून छान अशी कुरकुरीत आपली चकली तयार झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जरासुद्धा तेलकट झाली नाही, अगदी कोरडी अशी आपली चकली तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त असे खुडखुड आवाज येत आहे आणि इतकी छान आणि चविष्ट चकली झालेली आहे. तर अशाच पद्धतीच्या चकल्या तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.